Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहर आणि जिल्ह्यातील महाविद्यालयांमध्ये पोलीस प्रशासनाने गस्त वाढवावी, अन्यथा रोड रोमियोंचा बंदोबस्त मनसे स्टाईलने करण्याचा इशारा. अहमदनगर शहरासह जिल्ह्यामध्ये महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. परिसरामध्ये गावगुंड, रोड रोमियो विद्यार्थ्यांना त्रास देतात, अशा घटना वारंवार होत आहेत. मनसेकडे याबाबत तक्रारी प्राप्त झाल्या आहेत, तरी पोलीस प्रशासनाने बंदोबस्त करावा, अन्यथा मनसे स्टाईलने बंदोबस्त केला जाईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे राज्य सरचिटणीस अखिल चित्रे आणि मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी दिला. याप्रसंगी विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, उत्तर जिल्हाध्यक्ष संकेत लोंढे, विद्यार्थी सेनेचे तालुकाध्यक्ष संकेत जरे, प्रमोद ठाकूर, प्रमोद जाधव, अनिकेत शियाळ, आदिनाथ पुंड, प्रवीण गायकवाड, भागवत रोमन, ओमकार काळे, अभिषेक कलमदाने, किरण रोकडे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar news 24, Ahmednagar.
आज पोलीस प्रशासनाला सुमित वर्मा आमचे उपाध्यक्ष आहेत, तसंच आमचं पूर्ण जी काही इकडची टीम आहे नगरची, त्यात आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत. आम्ही इकडे गेल्या वर्षी देखील आलो, इथे बैठका घेतल्या. जेव्हा बैठका घेतल्या तेव्हा ज्या काय मुलींचा कोडा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेत काम करण्यासाठी होता, त्यांनी इकडे जे काही तक्रारी आमच्यासमोर नमूद केल्या, त्या तक्रारी अशा होत्या की कॉलेजच्या बाहेर इव्ह टीजिंग, कॉलेजच्या बाहेर त्यांची होणारी छेडछाड, मारामाऱ्या, हॅरेसमेंट. आणि त्यानंतर जेव्हा अमित ठाकरे साहेब इथे आले तेव्हा देखील अशाच प्रकारचं सूर हे महिला आणि जे काय विद्यार्थिनी त्या दिवशी आलेल्या त्या होत्या, त्याचा फॉलोअप सुमितजी करत होते वारंवार. परंतु आत्ताही जेव्हा मी काल इकडे आलोय ते अजून सोडवले गेलेले नाही आहेत ते विषय. आमचे काही सिंपल सूचना आहेत की जिथे या कॉलेजमध्ये चार महत्वाचे कॉलेजेस आहेत ना, महाविद्यालय, जिथे हा प्रकार घडत आहे, सर्रास घडत आहे, तिथे पोलीस प्रशासनाने त्यांची बीट चौकी उभारावी. जर बीट चौकी उभारणं शक्य नसेल तर पोलिसांचं प्रेझेन्स वाढवावं, जेणेकरून जे अशा प्रकारचे कृत्य घडतायत त्याला आळा बसेल. काहीतरी एखादा मोठा प्रकार घडेल बलात्कारासारखा, त्याच्यानंतर ते सगळ्या टीव्ही चॅनलला येईल, त्याच्यानंतरच कोणीतरी लक्ष घालावं असं नाहीये, तर ते जेव्हा त्याची सुरुवात होते तेव्हाच ते थांबवणं गरजेचं आहे. म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचं शिष्टमंडळ आज इथे SP कार्यालयात येऊन प्रशासनाला भेटलंय आणि आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे. आमची अशी इच्छा आहे की पोलिसांच्या मार्फत हे थांबावं, अन्यथा आम्ही आमचं पथक तयार करू आणि मग त्याच्यानंतर जर आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना चोप दिला तर मग आमच्यावर कारवाई करू नये, हीच नम्र विनंती.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.